राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात पुणे पोलिसांनी एफआयआर दाखल केला आहे. आव्हाड यांनी प्रभू रामचंद्रांसंदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात भाजपाचे पुण्याचे अध्यक्ष धीरज घाटे यांनी तक्रार दाखल केली होती. आव्हाड यांच्याविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या दोनशे पंच्याण्णव अ कलमाखाली एफआयआर दाखल करण्यात आला आहे. याच संदर्भात आव्हाड यांच्या विरोधात भाजपा नेते राम कदम यांनी मुंबईतल्या घाटकोपर पोलीस स्थानकात काल तक्रार दाखल केली होती. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. त्यांचं हे वक्तव्य केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी आहे असं ते म्हणाले.
प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे, बहुजनांचे आहे, अभिजनांचे आहे, दलितांचे आहे, आदिवासींचे आहे. असं कोण आहे बरं या देशामध्ये की ज्यांचे ते नाही आहेत? आणि उगाचच मग ते शाकाहारी मांसाहारी विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे हे. माझा सवाल आहे की आज आमचे वारकरी, आमचे धारकरी, आमचे माळकरी, आमचे टाळकरी हे सगळे बहुजन समाजातले, हे सगळे प्रभू श्रीरामांना मानतात आणि यातले सगळे लोक हे शाकाहारी आहेत. मग मग या, याचा यांचा अपमान नाही आहे का? त्यामुळे अशा प्रकारे विनाकारण विवाद उभा करणं, लोकांच्या भावना दुखावणं आणि अशांतता तयार होईल असं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात असे लोक मात्र त्याच्यावर मौन साधून आहेत. मौन, ते काही त्याच्यावर बोलायला तयार नाही, त्याचा साधा निषेध देखील करायला तयार नाही. त्यामुळे हे किती बेगडी लोक आहेत हे सगळ्यांच्या लक्षात.